नमस्कार. संगीता म्हणते, नैने आत्ताच्या आत्ता इथून चल, तू माझ्यासोबत चल, मी तुला घरी घेऊन जाते. तेव्हा नैना म्हणते, आई नाही, मी तुझ्यासोबत अजिबात येणार नाही. जोपर्यंत कला या घरात राहणार ना तोपर्यंत मी सुद्धा इथेच राहणार. तेव्हा संगीताला राग येतो. परत संगीता नैनाच्या थोबाडीत मारते आणि म्हणते, अगं मूर्ख आहेस का तू? यात कलाचा काहीही दोष नाहीये, तू तिला यात का ओढतेस? तेव्हा नैना म्हणते, नाही, तुम्हाला मी सगळ्यांना आधीच सांगितलं आहे, जेवढा कलाचा दोष यात आहे ना तेवढाच माझा आहे. त्यामुळे जी काही शिक्षा मिळेल ना ती दोघींनाही समान भेटली पाहिजे. जर कला या घराच्या बाहेर गेली तरच मी जाईन. दिनकर म्हणतो, संगे ही अशी ऐकणार नाही, हिला आपण फरफटतच घेऊन जाऊया. आणि दिनकर नैनाचा हात पकडतो आणि तिला फरफटत संगीता आणि तो घरी घेऊन येतात. घरी घेऊन येऊन तिला एका रूममध्ये डांबून ठेवतात आणि म्हणतात, जर इथून तू बाहेर पडलीस ना तर याद राख, नाही तुझं तंगडं तोडून ठेवलं ना तर नाव नाही लाग लावणार दिनकर खरे. आता इथे सर्व चांदेकर हादरलेले असतात. या नैनाच्या एका खोट्यामुळे चांदेकरांच्या आनंदावर विरजण पडलेलं असतं. सर्वजण आपापल्या रूममध्ये जातात. रोहिणी आणि सरोज म्हणतात, आपण दोघींना बाहेर काढण्याचा प्लॅन केला होता पण एकच गेली. तेव्हा रोहिणी म्हणते, मी तुला बोलली होती वहिनी, काहीही कर पण तिलासुद्धा घराबाहेर काढ, पण तू अद्वैतचं ऐकलंस. तेव्हा सरोज म्हणते, नाही, मी किती प्रयत्न केला बघितलंस ना, पण हा अद्वैतमध्ये आला. अद्वैत आता त्या मुलीच्या प्रेमात पडायला लागलाय असं मला वाटतंय. वेळीच त्याला आवर घातली पाहिजे, नाहीतर ती मुलगी माझ्या मुलापासून मला तोडेल. तेव्हा रोहिणी म्हणते, हां तू आधीच सावध हो, आता बघितलंस ना माझ्या सुनेने, कसली सून ती नालायक मुलगी, तिने माझ्या राहुलचा कसा गैरफायदा घेतलास बघितलंस ना. अगं हे सगळं या घरातल्या आपल्या ऐशोआराम मिळण्यासाठीच तिने केलं होतं. आणि कला पण काही साधीसुधी नाहीये, धुतल्या तांदळासारखी नाहीये, ती पण तशीच दोघी बहिणीसारख्या. त्यामुळे तू वेळीच अद्वैतपासून तिला लांब ठेव. तेव्हा सरोज म्हणते, हो मी तर ते करणारच आहे, बघतच बसतो आता. एकीला घराबाहेर काढली ना, आता हिला पण आपण काहीतरी पुरावा शोधून हिला पण घराबाहेर काढूया. तर इकडे कला ही पुरावे शोधत असते आणि ज्या ठिकाणी ती हॉस्पिटलला यायची त्या हॉस्पिटलमध्ये येते आणि हॉस्पिटलला विचारते की कलाताईच्या प्रेग्नन्सीचे रिपोर्ट मला हवे आहेत. तेव्हा ती लोकं कलाला द्यायला तयार होत नाही. कला त्यांना पोलिसांची भीती दाखवते तेव्हा ते रिपोर्ट द्यायला तयार होतात. तेव्हा त्यातली डॉक्टर म्हणतात, अहो तुमची बहीण नैना ही प्रेग्नेंट नव्हतीच, पण तिने आम्हाला धमक्या घालून खोटे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट द्यायला भाग पडले म्हणून आम्ही दिले, नाहीतर आम्ही असे रिपोर्ट कधीच कोणाला देत नाही. ते ऐकून मात्र आता कलाला मोठा धक्काच बसतो. आता कलाकडे मोठा पुरावाच भेटला आहे. आता कला नैनाचे कसे बारा वाजवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.